Neera devghar Dhom balkawadi जोड कालव्याद्वारे खरं तर Neera devghar आणि Dhom balkawadi ही कुणाची देण आहे? तर ही Ramraje Naik Nimbalkar साहेबांची देण आहे. कारण Neera devghar धरण माझ्या भोर तालुक्यात आहे आणि तिथं बरेच वर्ष चर्चा चाललेली होती, चव्हाण साहेबांच्या पासून चर्चा चाललेली होती, पण तिथं लोकांना कन्व्हिन्स करणं, लोकांना ते धरण होण्याच्या करता त्यांची संमती घेणं हे एवढं जिकिरीचं आणि अवघड काम होतं. परंतु रामराजेंनी जिद्द सोडली नाही. रात्री रात्री जाऊन ते आमच्या पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यामध्ये बसायचे आणि लोकांशी चर्चा करायचे किंवा कोयनासारखं तिथल्या प्रकल्पग्रस्तांचं झालं तसं तुमचं होऊन देणार नाही, तुम्हाला बाधित, तुम्हाला व्यवस्थितपणे चांगलं कसं तुमचं पुढच्या पिढीचं होईल ते आम्ही बघू. आणि त्याच्यातून दोन